विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी कामाला लागली आहे. अशातच आता संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी आणि बच्चू कडू यांनी एकत्र येत तिसऱ्या आघाडीची घोषणा केली आहे. 20 सप्टेंबरला या तिघांनी परिवर्तन महाशक्ती आघाडीची घोषणा केली आहे. अशातच आता युती आणि आघाडीचं टेन्शन वाढवणारी बातमी समोर आली आहे. निवडणूक आयोगानं आता संभाजीराजे छत्रपती यांच्या महाराष्ट्र स्वराज्य पक्षाला भारतीय निवडणूक आयोगानं अधिकृत अशी मान्यता दिली आहे. मात्र राजकीय पक्षाला मान्यता मिळताच संभाजीराजे छत्रपती यांनी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाची पहिली मोहीम जाहीर केली आहे. मुंबईजवळ अरबी समुद्रात शिवस्मारकाचं जलपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. ते शिवस्मारक शोधायला चला असं आवाहन आता संभाजीराजे छत्रपती यांनी केलंय. या अभियानाच्या माध्यमातून संभाजीराजे छत्रपती यांनी भाजप आणि शिवसेनेला आता प्रश्न विचारले. मुंबईच्या अरबी समुद्रात जगातील सर्वात उंच असं जागतिक दर्जाचं भव्य शिवस्मारक साकारू अशी स्वप्ने शिवप्रेमी जनतेला दाखवत मागील 3 दशकात राज्यात अनेक सरकारे आली आणि गेली. तर 24 डिसेंबर 2016 रोजी भाजप शिवसेना प्रणित महायुती सरकारनं अत्यंत भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अरबी समुद्रात शिवस्मारकाचं जलपूजन केलं. स्मारकाच्या कामास सुरुवात झाल्याच्या अनेक बातम्या आल्या. शासनाच्या रेकॉर्डवर या स्मारकासाठी कोट्यवधी रुपये खर्च देखील झाले. येत्या काही दिवसात या जलपूजन कार्यक्रमास 8 वर्ष पूर्ण होतील. मात्र अरबी समुद्रातील हे शिवस्मारक अद्यापही कुठेच दिसत नाही. चला तर मग पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जलपूजन केलेल्या अरबी समुद्रातील शिवस्मारक शोधायला असं आवाहन आता संभाजीराजे छत्रपती यांनी केलंय. संभाजीराजे छत्रपती यांच्या महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीनं कार्यकर्ते चला शिवस्मारक शोधायला या मोहिमेसाठी मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया इथं 6 ऑक्टोबरला 11 वाजता जमणार आहेत. संभाजीराजे छत्रपती यांचा महाराष्ट्र स्वराज्य पक्ष सध्या परिवर्तन महाशक्ती आघाडीचा सदस्य आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी चला शिवस्मारक शोधायला ही मोहीम जाहीर करत भाजपा आणि शिवसेनेला हेच का अच्छे दिन असं म्हणत प्रश्न विचारला आहे. मात्र या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ती प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा.